सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंचे सतत विचारलं जाणारा एकच प्रश्न आहे, धनाशी रिलेटेड. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये जास्तीत मोठ्या प्रमाणामध्ये वाद होतात, अशांतता असते, जो काही उद्योग व्यवसाय आहे तो अजिबातच चालत नाही आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला कशामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्ही सक्सेसफुल होत नाही, कोणतंही काम मार्गी लागत नाही. त्याचबरोबर आपल्यावरती जे काही थोडंफार कर्ज असतं ते कर्ज खूप मोठ्या पटीने वाढत चालले. म्हणजे पैसा आणि धनाशी रिलेटेड भरपूरसे प्रॉब्लेम आहेत, भरपूरसे संकट आहेत. तर त्या संकटावरती मी एकच सेवा नेहमी देते आणि त्या सेवेचे अनुभव खूप चांगले आहेत, ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जसे की बघा, कुंचन सेवा केली, कोणाचं स्वतःचं घर झालं, कोणाचं बघा व्यवसाय उद्योग खूप चांगला चालतोय, कोणाला खूप चांगली नोकरी लागते आणि हे सगळे अनुभव आहेत बरं का. तुम्ही सुद्धा सेवा करा, फक्त सेवेमध्ये तुमच्या सातत्य असायला पाहिजे. आम्हाला 100% रिझल्ट मिळेल का, ह्या सेवेतून आम्हाला फळ मिळेल का, किंवा ही सेवा खरंच खूप प्रभावी आहे का, असे मनामध्ये जर तुमच्या किंतु परंतु येत असतील किंवा जास्त मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी असेल तर कोणतीही सेवा तुम्हाला फळ देत नाही. त्यामुळे तुम्ही सेवा करायच्या अगोदर किंवा एखाद्या गोष्टीची सेवा मनामध्ये आणायच्या अगोदर स्वतःला आधी पॉझिटिव्ह करा, स्वतःला अगोदर सकारात्मक करा. कारण स्वतःमध्ये जर भरपूरशी काही निगेटिव्हिटी असेल तर कोणतीही सेवा तुम्हाला त्याचं फळ देत नाही किंवा लाभत नाही. त्यामुळे जे कराल ते मनापासून करा, श्रद्धेने करा, त्याचबरोबर सेवेमध्ये सातत्य ठेवा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक मी अनुभव सांगितला होता की एक मावशी आहेत, त्यांचं खूप मोठं घराचं स्वप्न पूर्ण झालं स्वामी सेवेतून, माता लक्ष्मीच्या कृपेने. ते थंबनेलला तुम्हाला ते चित्र दिसत असेल घराचे. तर असं भरपूरसे चांगले अनुभव आहेत. तुम्ही कष्ट करता, मान्य आहे की तुमच्याला कष्ट करावे लागतात, प्रत्येकाला जॉब करावा लागतो, व्यवसाय करावा लागतो, नोकरी करावा लागतो, ते केल्याशिवाय पैसा येत नाही. आता बराचसाच वर्ग असा आहे की म्हणतो की नुसतं देवदेव करून थोडी पैसा येणार आहे, नाही येत. पण कसं असतं माहिती आहे का, तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम ह्या सेवा नक्की करतात. तुमचं जे घरातलं सतत आजार पण येणार असतं, अनावश्यक खर्च तुमचा होत असतो तो टळतो आणि तुम्हाला सुद्धा भगवंताची प्राप्ती, कृपा, आशीर्वाद मिळतो. त्यामुळे बघा, मी नेहमी तुम्हाला एकच सेवा सांगते, कसलंही कर्ज असू दे, कोणतंही तुमचं अडलेलं काम असू दे, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नसेल तर ही एकच सेवा करा आणि तुम्ही ह्या सेवेचा अनुभव स्वतः 40 दिवस.